Maraठा आंदोलक Manoj Jarange यांनी मोठी घोषणा केलेली आहे. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी सर्व 288 जागा लढवणार Manoj Jarange यांची मोठी घोषणा. लोकसभेमध्ये Manoj Jarange उतरतील असं म्हटलं जात होतं, मात्र लोकसभेमध्ये त्यांनी पाय ठेवला नाही, लोकसभेसाठी त्यांनी लढत केली नाही. मात्र आता आगामी विधानसभा निवडणुकांसाठी लढण्याचा निश्चय त्यांनी केलेला आहे आणि Maharashtra तल्या सर्व 288 जागांवर उमेदवार उभे करणार असल्याचं Manoj Jarange यांनी सांगितलंय. या संदर्भात आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी बातचीत केलेली आहे Manoj जरांगेंची, पाहूयात.
आपल्यासोबत मराठा आंदोलक Manoj Jarange पाटील आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. लोकसभेचे निकाल लागले पाटील, समाधानी आहात का या निकालाबद्दल?
मला काय संबंध आहे समाधानीचा? मी राजकारणात नाहीच आहे. मी का कोणाला पाडा म्हणलो का कोणाला निवडून आणा म्हणलो? मी पर्सनल नाव नाही घेतलं. मी जर नाव घेतलं असतं तर मग माझी प्रतिष्ठा लागली असती किंवा माझ्या समाजात लागली असती. नाव घेतलंच नाही. मी जर नाव घेतलंच नाही तिने ताळात पुन्हा राहील.
आता लोकसभा झाली, आता विधानसभेला आपली भूमिका काय राहणार आहे?
नाही, जर आमचं ठरल्याप्रमाणे आरक्षणाचा विषय मार्गी नाही काढला तर 288 मतदारसंघामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांना देणार म्हणजे देणार, गोर गरिबाला देणारा बनवणार. मी राजकारणात जाणार नाही.
देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलाय, पाटलाचं नेमकं काय म्हणणं आहे?
नाही नाही, ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यात मी काय बोलणार आहे. परंतु मी हे परवाच सांगितलं होतं की कधी आम्ही त्यांना शत्रू मानलेलं नाही, कधी विरोधकही मानलेलं नाही. मग शिंदे साहेब असो, फडणवीस साहेब असो, हे चुकले की मी सोडत नाही, कारण मी माझ्या समाजाशी इमानदार आहे, असा माझा वैयक्तिक विषय आहे. त्याच्यामुळं ते त्यांचा वैयक्तिक काय विषय असेल किंवा त्यांचा त्यांचा काय विषय असेल मला माहित नाही, परंतु आणि मला त्यात बोलण्याची काही गरज पण
ह्या लोकसभा निवडणुकीत मराठा फॅक्टरचा जो प्रभाव होता तो निवडणुकीत दिसला, विधानसभेला देखील असाच दिसेल काय?
आवश्यक होतं. गोरगरीबा मराठ्यांचा, लाखो करोडो मराठ्यांचा डर गरजेचा होता. किंमतच नव्हती माझ्या गोरगरीब Marathi, किंमत आली, हे गरजेचं होतं. पण त्यांना एकच संदेश होता की ज्याला पाडा त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा, मात्र मताची भीती वाटली पाहिजे. गोरगरिबाचं वर्चस्व, गोरगरिबांची भीती मताची यांच्यावर असली पाहिजे, कारण गोरगरिबांनी त्यांना मोठं केलेलं आहे आणि किंमत राहिली नव्हती माझ्या गोरगरिबाला, ती आली.
एकंदरीत पुढच्या काही काळात जर मराठा आरक्षण भेटला नाही तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला पुन्हा एकदा निवडणूक लढवणार असल्याचं मत Manoj Jarange पाटील यांनी व्यक्त केलं. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.